मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, लोकसभेच्या निवडणुका काही महिन्यावर आलेल्या आहेत आणि काही महिन्यावर निवडणुका आल्या म्हणजे त्या निवडणुकीच्या काही महिन्या अगोदर आचारसंहिता लागते. आचारसंहिता लागली म्हणजे विकास कामं करता येत नाहीत असा दंडक आहे. निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे किंवा निवडणूक आयोगाचे कायदे आहेत, नियम आहेत. मग त्यापूर्वीच विकास कामाचे उद्घाटनं, लोकार्पण सोहळे, काही निधीचं वाटप असं सुरू होते आणि तसं सुरू झालेलं आहे. दोन दिवसापूर्वी वरवट बकाल येथे एक कार्यक्रम झाला. वरवट बकाल गावानजीक असलेल्या एका लेंडी नदीवरील पूल कम बंधारा, म्हणजे पूलही होईल आणि बंधाराही होईल अशा स्वरूपाच्या एका साडेपाच कोटी रुपये किमतीच्या कामाचं भूमिपूजन जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव आणि जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे या आमदार खासदार द्वयांच्या हस्ते झालं. आता यापूर्वी याच ठिकाणी याच ठिकाणी एक कोटी रुपयाचा पूल हा आमदार संजय कुटे यांच्या निधीतून मंजूर झाला होता. त्याचं उद्घाटन आमदारांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते झालं. भाजपाची ज्येष्ठ नेते मंडळी त्यावेळेस उपस्थित होती. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी किंवा बांधकाम विभागाचे अधिकारी सुद्धा त्यावेळेस हजर होते आणि त्याची वर्क ऑर्डर सुद्धा तयार झालेली आहे आणि संबंधित कंत्राटदाराने तिसऱ्या चौथ्या दिवसापासून नंतर काम सुरू केलं होतं. दुसरा रस्ता काढला होता आणि कामाला सुरुवात होणार तोच हे काम थांबल्या गेलं. आता हे काम थांबण्यामागची माहिती जेव्हा घेतल्या गेली तेव्हा ही जी साईट आहे किंवा ही जी जागा आहे, ही जी बाजू आहे किंवा हा जो स्पॉट आहे, हा स्पॉट यापूर्वी मृदुसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांनी फायनल केलेला होता आणि या स्पॉटवर पूल कम बंधारा अशा स्वरूपाचं काम मृदुसंधारण विभागाच्या वतीनं त्यावेळेस मंजूर झालेलं आहे. याला काही महिन्यापूर्वी किंवा काही एक जवळपास वर्षाच्या अगोदर. त्यामुळे या ठिकाणी ही बाब संबंधित लोकप्रतिनिधींना माहीत नसल्यामुळे किंवा ही बाब माहिती केल्या गेल्या नसल्यामुळे स्थानिक लोकांच्या आग्रहाखातीर मतदारसंघाच्या आमदारांनी त्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आणि त्याचं उद्घाटनही करून टाकलं गेलं. पण आता असं वाटलं की हे फा पुलाचं काम होईल, पण ते काम झालं नाही. आणि काल त्याच ठिकाणी साडेपाच कोटी रुपयाच्या कामाचं पुन्हा एक उद्घाटन झालं की ज्यामध्ये आमदार आणि खासदार हे दोघंही हजर होते आणि त्यांच्या उपस्थितीत ते काम सुरू झालं. आणि त्या ठिकाणी लगेच त्याच दिवशी म्हणजे काल जे सी बी, फोकलँड, लेआउट टाकणारी यंत्रणा तिथं ते आखल्या गेलं, रेखाटल्या गेलं आणि असं वाटलं की आजपासून हे काम सुरू होते, आत्तापासून सुरू होते किंवा या क्षणालाच काम सुरू होते अशी परिस्थिती वाटत होती. उद्घाटन झालं. त्यानंतर बाजूला असलेल्या या वटेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये एक छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन गावातील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केलं होतं की ज्यामध्ये आमदार खासदारांचा सत्कार झाला पाहिजे, त्यांनी आपल्या गावाला हा निधी दिला म्हणून त्यांचा सन्मान केला पाहिजे आणि काही नवीन योजनासुद्धा गावाच्यासाठी मागितल्या गेल्या पाहिजे म्हणून भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी एक कार्यक्रम ठेवला. अर्थात हा कार्यक्रम संग्रामपूर तालुक्यामध्ये पहिलाच एक एकच कार्यक्रम होता, कारण काल संग्रामपूर तालुक्यातील दोन ठिकाणच्या बंधाऱ्याचं उद्घाटन, भूमिपूजन हे आमदार खासदार यांच्या हस्ते होणार होतं. मग त्यामुळे पहिला मोठा कार्यक्रम वरवट बकाल हे संग्रामपूर तालुक्यातलं मध्यावधी ठिकाण आहे म्हणून या ठिकाणी घेतला गेला. आणि उद्घाटनानंतर भाषणबाजी किंवा आपले विचार मांडण्याची संधी लोकप्रतिनिधींना मिळाली. आता या लोकप्रतिनिधींना मिळाल्यानंतर आपापल्या परीनं विकास कामं आगामी वर्षात किती केले, पुढे किती केले, गेल्या वर्षभरात काय किती निधी दिला, हा सर्व उहापोह स्थानिक आमदार संजय कुटे यांनी केला आणि जवळपास पंचवीस कोटी रुपयाचा निधी हा वरवट बकाल गावासाठी दिल्या गेल्याचं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. त्यामध्ये जवळपास आठ ते दहा कोटी रुपयाचं वरवट बकाल बस स्थानकावरचं जे रस्त्याचं काम आहे, चौकाचं सौंदर्यीकरण आहे, ते दहा लाखसुद्धा त्या पंचवीस लाखामध्ये येतात, पण त्या पंचवीस को कोटीमध्ये येतात. असं एकूण पंचवीस कोटीचं पॅकेज वरवट बकाल गावाला दिलं गेलं. आणि आगामी काळात वरवट बकाल हे स्मार्ट व्हिलेज कसं करता येईल हा माझा मानस आहे, असं सुद्धा संजय कुटे यांनी तिथं आपलं मत व्यक्त केलं. त्यानंतर प्रतापरावांची बारी. अनायसे प्रतापराव या आठवड्यात दोन वेळा संग्रामपूर तालुक्यात आलेले आहेत, दोन वेळा, आणि दोन वेळा वरवट बकालला आलेले आहेत. आठ सात आठ दिवसापूर्वी विदर्भवीर भाई के आर पाटील म्हणजे माजी आमदार भाई के आर पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त, जन्मदिवसाच्या निमित्तानं जन्मदिवसाच्या निमित्तानं प्रतापराव जाधव हे इथं आले आणि त्यांनी के आर पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला, काही कार्यकर्त्यांच्या भेटी झाल्या आणि काही गावातील खे म्हणजे आदिवासी भागातील अनेक गावामध्ये त्यांनी त्या दिवशी भेटीगाठी दिल्या आणि वसाडीला एक कार्यक्रम झाला. वसाडीला कार्यक्रम झाला, वसाडीला भेटीगाठी झाल्या, आदिवासींची चर्चा झाली आणि त्या ठिकाणून निघून गेले. आणि पुन्हा काल आमदार संजय कुटे यांच्यासोबत येण्याचं त्यांनी कबूल केला आणि ते आले. कारण कालचा दिवस हा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा वाढदिवस होता म्हणे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं जवळपास चौपन्न पंचावन्न कोटी रुपयाच्या या भूमिगत किंवा या मृदुसंधारण विभागाच्या कामाचं उद्घाटन या जळगाव जामोद मतदारसंघात होत असल्यामुळे त्या शुभेच्छा आणि हा त्या निमित्तानं हा कार्यक्रमाचा वर्षाव काल केला गेला. आणि या ठिकाणी प्रतापराव जाधवांनी आपलं भाषण केलं. माझा आजचा मुद्दा आहे की प्रतापराव जाधवांना अजूनही त्यांचे मुख्यमंत्री कोण किंवा त्यांच्या मुख्यमंत्र्याचं पूर्ण नाव माहीत नाही. आता तुम्ही म्हणाल हे कसं काय शक्य आहे? पंधरा वर्षाची आमदार खासदारकी असणाऱ्या प्रतापरावांना ते ज्या पक्षात आहेत, ज्या शिवसेना सोडून गेले, ज्या शिंदे गटात गेले, शिंदे त्यांचे नेते आहेत, शिंदे त्यांचे मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांचं नाव कसं काय माहीत असावं नाही? तर मी तसं म्हणत नाही, मी विनाकारण आरोप करत नाही प्रतापरावांवर. प्रतापराव बोलता बोलता प्रतापरावांनी एकनाथराव खडसे यांनाच मुख्यमंत्री करून टाकलं. ते मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे म्हणू शकले नाही किंवा त्यांना ते ऐन वेळेवर सुचलं नाही. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या उपस्थितांपैकी. कारण एकनाथराव खडसे आणि प्रतापरावच्या तोंडून निघावं, खासदाराच्या तोंडून, की ज्या खासदारांचे ते नेते आहेत सध्या एकनाथराव शिंदे, जे महिना पंधरा दिवसापूर्वी चिखलीमध्ये येऊन त्यांनी प्रतापराव जाधवांची एक कार्यकर्त्यांच्या मोठ्या सभेला प्रबोधन केलं आणि तिथेच शिंदेंनी हे सुद्धा सांगितलं की एवढे कार्यकर्ते ज्या नेत्याच्या पाठीशी आहेत तो सहज निवडून येऊ शकतो, अशा पद्धतीचं सुतोवाच प्रतापराव जाधव यांच्या प्रती केलं. पण तरीही प्रतापराव जाधवांना आपल्या नेत्याचं नाव सुचलं नाही. आणि ही असते मित्रांनो पत्रकारांची दृष्टी, पत्रकारांचे कान. तिथे उपस्थित असलेल्या अनेकांनी हे सर्व ऐकलं, पण अनेकांना हे माहीत नव्हतं. पण पत्रकारांच्या कानातून, नजरेतून हे चुकलं नाही आणि त्यामुळे ही चूक दाखवून देण्याचं काम मला आजच्या या व्हिडिओतून करायचं आहे की प्रतापराव, तुमचे मुख्यमंत्री, तुमचे नेते एकनाथराव शिंदे आहेत, एकनाथराव खडसे नाहीत. वरवट बकालची सभा लहानशी होती, मोजके लोक होते, खेडूत होते, त्यांनी एवढं लक्ष ठेवलं नाही. पण आता यापुढे येणाऱ्या मोठ्या मोठ्या सभेत चुकून जर आपल्या तोंडून एकनाथ शिंदेऐवजी एकनाथ खडसे निघाले.
तर फार मोठा अनर्थ होऊ शकतो. आपले नेते आपल्यावर खपा होऊ शकतात आणि लोकसभेमध्ये बोलणारा खासदार त्याच्या तोंडी त्यांच्या नेत्याचं नाव जर वेळेवर येत नसलं तर ती फार मोठी घोळचूक असेल. एवढं सांगण्यासाठी मित्रांनो मी हा व्हिडिओ केला. आणि यासाठी म्हणून तो प्रतापराव जाधवांनी जे काही वक्तव्य केलं ते सुद्धा तुम्हाला ऐकायला मी आता देणार आहे, ते तुम्हाला ऐकता येईल.
दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्याच्यानंतर मला वाटते एकशे अठ्याहत्तर विधान परिषदेचे आमदार आहेत, अठ्ठेचाळीस लोकसभेचे खासदार आहेत, त्याच्यानंतर राज्यसभेचे खासदार आहेत. आणि हे सगळे लोक मग त्या संबंधित खात्याचे मंत्री असतील, आपले मुख्यमंत्री असतील, एकनाथजी खडसे साहेब, उपमुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब, अजितदादा असतील, या सगळ्या लोकप्रतिनिधीचा आपापल्या मतदारसंघामध्ये निधी खेचून आणण्यासाठी त्या ठिकाणी फार मोठी शर्यत लागलेली आहे.
ऐकलं मंडळी, कोण चुकलं? आम्ही चुकलो की खासदार प्रतापराव जाधव चुकले? यासाठीच म्हणून हा व्हिडिओ केला. आवडला लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.